ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सणासुदीचा काळ जवळ येत असताना शहरात पारंपरिक आणि शुद्ध खाद्यपदार्थांची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. 50 वर्षांची विश्वासाची परंपरा जपणारे महावीर डेअरी अँड स्वीट हे नाशिककरांचे आवडते ठिकाण आजही लोकांच्या गर्दीने फुलून गेले आहे. गाईचे तूप, म्हशीचे तूप, मलाई दही, मलाई चक्का, गुलाबजाम आणि गाई व म्हशींचे लोणी यांसारख्या शुद्ध आणि सात्विक पदार्थांसाठी महावीर डेअरीला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. खास करून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक तुपात बनवणाऱ्या मिठाई आणि फराळासाठी लोक शुद्ध तूप खरेदी करण्यास उत्सुक आहेत. मेन रोडवरील दही पुलाजवळ वसलेले हे दुकान नाशिकमधील सर्वात जुन्या आणि विश्वासार्ह डेअरींपैकी एक मानले जाते. वर्षानुवर्ष नाशिककरांच्या घरात शुद्धतेचा आणि चवीचा वारसा पोहोचवणाऱ्या या दुकानात दररोज मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची गर्दी होत असते. सणासुदीच्या काळात ही गर्दी अधिक वाढली आहे. पारंपरिक चवीचा अनुभव आणि शुद्धतेची खात्री हवी असल्यास नाशिककरांनी महावीर डेअरी अँड स्वीटला नक्की भेट द्या. ठिकाण: मेन रोड, दहीपुलाजवळ, नाशिक. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
बोला.
हा, काय विचारायला, काय विचारायचं?
आपल्याकडे काय?
आमचं हे दुकान आमच्या आजोबांनी चालू केलं होतं. ते दह्याची पहिले डोक्यावर हे विकायचे, ते मैचं बट्टा लागले. पण मंदिराच्या लोकांनी आम्हाला फ्री वाट्टा दिला. मग वट्ट्याचं दुकान झालं आणि आम्हाला फक्त 90 रुपये भाडे, महिन्याला 90 रुपये भाडे फक्त. ते भाडं वाढवत नाही, पण आम्ही उगाच जास्त पैसे घेऊन टाकतो आणि मंदिराचं काय भेटतं. आणि आता आम्हाला एवढं म्हणजे हे आमचे भाऊ होते, राजा भाऊ, यांनी इथे 90 का म्हणजे खूप वर्ष काढले त्यांनी सगळं. आणि आज सगळ्यांच्या ओळखीचे राजा भाऊच्या नावावर आमचं दुकान चालतं.
काय काय भेटतं आपल्या इथं?
दही, दूध, खवा, तूप, लोणी, गाईचं लोणी, चक्का, श्रीखंड आमच्याकडे. आम्ही बाहेरचा माल मागवत नाही. आम्ही हत्ती, चांदवड, सुंदर राहता जितला माल मागवतो आम्ही. गोड खवा ठेवत नाही, वाईट खवा ठेवत नाही, फक्त गुलाबजामचा खवा ठेवतो. आणि भाव रिजनेबल, खवा 280 रुपये, 550 रुपये किलो आहे. आणि मी केव्हा फोन करतो. दीपावलीच्या सर्व नाशिककरांना खूप खूप शुभेच्छा.